नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण रव्यापासून आणि तीन उकडलेल्या बटाट्यांपासून एक भन्नाट अशी नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. खूप कमी वेळेत होते आणि खूप कमी साहित्यात होते. लहान मुलांना जर एकदाही खायला दिली ना तर ते पुन्हा पुन्हा आवडीने हाच नाश्ता मागतील. चला तर मग बघूया, वेळ न वाया घालवता कमी वेळेत, कमी साहित्यात आणि कमी मेहनतीत हा भन्नाट नाश्ता कसा बनवता येईल ते. नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याजवळ जाड रवा असेल ना तर तो थोडासा मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर ह्या रव्यात आपण थोडंसं पाणी टाकूया आणि रवा भिजवून घेऊया. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि रवा व्यवस्थित भिजवून घ्यायचा. यात कुठल्याही प्रकारचं दही वगैरे किंवा सोडा वगैरे टाकायची गरज नाही. रवा छानपैकी भिजवून झाला की यावरती झाकण ठेवूया आणि रवा फुलण्यासाठी ठेवून देऊ. तोवर आपण इथे तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आणि नाश्ता जर तुम्हाला झटपट बनवायचा असेल ना तर बटाटे आधीच उकडून ठेवा, नंतर ते आपण व्यवस्थित मॅश करून घेतले. आता यात एक चमचा लाल मिरची टाकूया, अर्धा चमचा हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया, त्याचबरोबर हिरवी मिरची टाकून घेऊ, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि जवळ हिरवा वाटाणा उकडलेला होता तो टाकून घेऊया. तुमच्याजवळ फ्रोझन असेल तर तुम्ही असाच टाकला तरी चालेल. त्यानंतर हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेऊ. मिश्रण व्यवस्थित एकत्र झालं की ह्या नाश्त्याला थोडासा चटपटीतपणा येण्यासाठी आपण यात अर्धा लिंबूचा रस टाकूया. तुम्ही लिंबूच्या रसाऐवजी चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकलं ना तरी चालेल, त्याने अजूनच नाश्ता छान चटपटीत होईल. आणि मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार आणि लहान लेकरांच्या सवयीनुसार तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. लिंबू टाकल्यानंतर आपण हे सर्व मिश्रण एकत्र व्यवस्थित करून घेतलं. आता ह्याचे छोटे छोटे पॅटीसच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊ, म्हणजे छोटे पॅटीसच तयार करून घेऊ. ह्या मिश्रणाचे किंवा ह्या बटाट्याच्या चटणीचे सहा ते सात पॅटीस तयार होतील. तुम्हाला गोल आकार द्यायचा असेल तर तुम्ही गोल देऊ शकता, पण मी इथे थोडासा चपटा आकार दिलेला आहे. अशा पद्धतीने आपले पॅटीस तयार झालेले आहेत. आता हे थोडा वेळ साईडला ठेवूया आणि भिजवलेला रवा घेऊया. आपला रवा छानपैकी भिजलेला आहे बघा, व्यवस्थित फुललेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता यात चवीनुसार मीठ टाकूया आणि व्यवस्थित एकत्र करून घेऊ. त्यानंतर यात एक इनो फ्रूट सॉल्ट टाकूया आपण.
आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी टाकूया आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने एखादा मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इनो व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता इथे मी चार वाट्या घेतल्या एकाच आकाराच्या आणि ह्याला पहिलेच मी तेल लावून ठेवलं होतं. यात आपण थोडं थोडं आता रव्याचं बॅटर भरून घेऊ. अर्धीच वाटी भरायचं. चारही वाट्यांमध्ये एकसारखं रव्याचं बॅटर ओतून घेऊया. त्यानंतर जे बटाट्याच्या चटणीचे पॅटीस तयार करून ठेवले होते ना, ते एक एक यावरती ठेवूया. व्यवस्थित ठेवायचं आणि पुन्हा यावरती रव्याचं बॅटर ओतून घेऊ. आपली बटाट्याच्या चटणीचं पॅटीस पूर्णपणे झाकलं जाईल अशा पद्धतीने रव्याचं बॅटर यावरती ओतायचं. आणि वाटी पूर्ण भरायची नाही आहे, वाटीवरती थोडीशी रिकामी ठेवायची. त्यानंतर गॅसवरती मी एक पॅनमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यात आता ह्या वाट्या ठेवूया आणि झाकण ठेवून पाच मिनिट आपण हे शिजवून घेऊ. ह्या नाश्त्याला काय नाव द्यायचं मला तर सुचत नाही आहे. तुम्हाला जर सुचत असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि नाश्ता ठेवून जवळजवळ पाच मिनिट झालेले आहेत, व्यवस्थित फुगून वर आलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता आपण झाकण काढून बघूया. आणि चेक कसा करायचा तर आपल्याला सुरीने चेक करता येणार नाही, त्यामुळे हाताने चेक करायचा. हाताला जर रवा चिकटून नाही आला तर समजायचं की आपला नाश्ता व्यवस्थित तयार झालेला आहे. हाताने चेक करताना फक्त काळजी घ्यायची की चटका बसला नाही पाहिजे, कारण पाणी उकळतं आहे. हे बघा, रवा चिकटत नाही म्हणजे आपला नाश्ता व्यवस्थित तयार झाला. आता ह्या वाट्या आपण खाली काढून घेतल्या आणि आता ह्या थोड्याशा थंड करून घेऊया. बटाट्याच्या चटणीत मी फक्त मटार टाकले होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाजर टाका किंवा पालक टाका, शिमला मिरची टाका, कोबी टाका, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल ना त्या टाकू शकता. आपला नाश्ता व्यवस्थित थंड झालेला आहे. आता सुरीने साईडने हा थोडासा ढिला करून घ्यायचा आणि हातावरती थोडंसं वाटी पालथी करून टॅप केलं ना की लगेच मोकळा होतो. हे बघा, अशा किती छान आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि हा खाण्यासाठी रेडी आहे. हां, तुम्ही असंही खाऊ शकता टोमॅटो सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर, पण मी याला अजून एक ट्विस्ट देणार आहे. आपण आता सर्व नाश्ता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. छानपैकी कडांनी मोकळा करायचा, थोडंसं टॅप करायचं पालथं करून, लगेच झटपट नाश्ता मोकळा होतो.
गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यात थोडंसं तेल टाकलं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी व्यवस्थित तडतडली की थोडासा हिंग टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुमच्याजवळ कढीपत्ता असेल तर तोही टाका. आणि त्यावरती आपण जो तयार केलेला नाश्ता आहे ना तो टाकून घ्यायचा, तो ठेवून घ्यायचा सॉरी. आणि व्यवस्थित आलटीपलटी करून दोन्ही साईडने तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. तेल अगदीच थोडं टाकायचं, खूप जास्त नाही टाकायचं. आणि तुम्हाला नको असेल ना असं फोडणी दिलेला तर तुम्ही तसाही खाल्लात तरी चालेल. आपण दोन्ही साईडने एकदा दोनदा आलटी पलटी करून छान तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊ. अगदी दोन मिनिटातच छानपैकी तांबूस कलर येतो, हे बघा. आणि दिसायलाही किती अप्रतिम दिसतो आहे आणि खाण्यासाठीही हा तितकाच अप्रतिम लागतो. मी दोन तीन वेळा घरात बनवली आणि म्हणून तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करते. खूप छानपैकी आपल्या नाश्त्याला तांबूस रंग आलेला आहे. आता एका सर्विंग प्लेटमध्ये हा काढून घेऊया. आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता, हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा तळलेल्या मिरच्यांबरोबरही खाऊ शकता. आणि दिसायला बघा किती अप्रतिम दिसतो आहे. आता हा मी मधोमध कट करून दाखवते तुम्हाला. हे बघा, बटाट्याचं स्टफिंग किती छान दिसतं आहे आणि किती जाळी पडलेली आहे तुम्हाला दिसतच असेल. एकदम छान जाळीदार आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि खूप कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार झालेला आहे. तुमच्या मुलांना सुद्धा हा नाश्ता खूपच आवडेल, एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.